दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा येथे अक्कलकोटचे आमदार सचिन कल्यानशेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचे भव्य उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन वसंतराव नाईक तांडा सुधार समितीचे अध्यक्ष संदीप राठोड यांनी केले असून या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील तरुणांना खेळाच्या माध्यमातून प्रोत्साहन मिळणार आहे. यावेळी बोलताना संदीप राठोड म्हणाले की, आजच्या धकाधकीच्या आणि तणावग्रस्त जीवनशैलीत तरुण वर्ग व्यसनाधीनतेकडे वळत आहे. त्यांना योग्य दिशा देण्यासाठी आणि तांड्याच्या समाजाची सकारात्मक ओळख निर्माण करण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या उद्घाटन सोहळ्यास जीएम ग्रुपचे अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, मोतीराम राठोड, अण्णाराव बाराचरे, केदार विभुते, सिद्धाराम हेले, नेताजी खंडागळे, मधुकर चिवरे, प्रवीण चौगुले, श्रीमंत हाके यांच्यासह विविध गावचे सरपंच, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आमदार चषक 2025 टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेसाठी आकर्षक बक्षीस योजना ठेवण्यात आली आहे. प्रथम बक्षीस 1,11,000 रुपये, द्वितीय बक्षीस 51,000 रुपये तर तृतीय बक्षीस 25,000 रुपये असेल. तसेच man of the series, best batsman, best bowler आणि बेस्ट फिल्डर यांना विशेष पारितोषिके देण्यात येणार आहेत.